कहाणी हृदयी पीडा नैनी पाणी. स्त्री जन्मा तुझी कहाणी हृदयी पीडा नैनी पाणी.
शुभम
याचा मोबाईल आहे का?
हां.
येणार ग पाहुणा घरी येणार येणार ग.
का हो? पाहुणाच का? पाहुणी नाही का चालणार?
नाही, मला माझ्या वंशाचा दिवाच हवा. चल गर्भलिंग तपासणी करायला.
नाही, मला नाही जायचं.
काय म्हणालीस? चल बीडच्या सुप्रसिद्ध डॉक्टरांकडे.
नाही.
मग चालते हो माझ्या घरातून.
मंडळी, स्वप्न मोठी होती तिची, पण पूर्ण होण्याआधीच मोडली गेली. स्वप्न मोठी होती पण पूर्ण होण्याआधीच मोडली गेली आणि नाजूक कळी उमलण्याच्या आधीच तोडली गेली. नाजूक कळी उमलण्याच्या आधीच तोडली गेली. स्त्री जन्मा तुझी कहाणी हृदयी पीडा नैनी पाणी. स्त्री जन्मा तुझी कहाणी हृदयी पीडा नैनी पाणी.
हाय हाय, ही तुझी मुलगी आहे? हो. किती वर्षाची आहे?
4 वर्षाची आहे.
शाळेत जाते की नाही?
हो, बदलापूरच्या शाळेत जाते.
ठीक आहे, काळजी घे मग.
बाय आई, मी शाळेत चालले.
पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे.
आई, काय झालं? माझं खूप पोट दुखतंय. चल आपण डॉक्टरांकडे.
मी आज जे तुम्हाला सांगणार आहे त्याआधी तुम्हाला तुमच्या काळजावर दगड ठेवावं लागेल. सॉरी पण.
काय?
नाजुक सी तो कली थी वह, अभी अभी तो पेड़ से तोड़ी गई थी और अभी अभी तो उसकी उमलने की दिन थी. पता नहीं, 4 ही साल की तो थी, पर उसने क्या अपराध कर दिया कि बदलापुर के स्कूल चली गई.
स्त्री जन्मा तुझी कहाणी
हृदयी पीडा नैनी पाणी. स्त्री जन्मा तुझी कहाणी हृदयी पीडा नैनी पाणी.
आई बाबा, हे घ्या पेढा. मला डॉक्टर म्हणून जॉब लागलाय.
अरे वा, छान.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये बाळा?
कोलकात्यामधल्या आरजीकर हॉस्पिटलमध्ये. ठीक आहे, निघते मी.
ट्रिंग ट्रिंग ट्रिंग.
हा हॅलो आई, बोल ना.
हॅलो बाळा, कशी आहेस? काय करतेस?
काय नाही ग आई, आताच नाईट शिफ्ट करून बाहेर आले.
ठीक आहे बाळा, काळजी घे.
हो ग आई, it's safe. ठीक आहे आई, मी तुला नंतर कॉल करते.
हो ठीक आहे. नको नको रे पोरा, नको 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 रे पोरा, नको नको.
हॅलो, तुम्ही मोमिताची आई बोलताय? तुमच्या मुलीने आत्महत्या केली.
काही नाही हो, मुलीच चान्स देतात ना मुलांना, तोडके मोडके कपडे घालतात. पण इथे इथे तर कपडे पण अंगावर होते आणि चापून चुपून होते. आणि मुलगी वाईट वळणाला नव्हती हा. मुलगी डॉक्टर होती आणि ती रुग्णांच्या सेवेसाठीच गेली होती. पण तरी तिच्याबरोबर एवढं वाईट व्हावं? केलाय का याचा विचार कधी? करा मग. स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी पीडा नैनी पाणी. स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी पीडा नैनी पाणी.